या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC, Solapur. संपर्क 9175084923, 9604177499.
मान्य जिल्हाधिकारी सांगली यांनी त्यांच्याकडील क्रमांक ग्रह 1 कार्या 6 AMG 1 बंदी आदेश SR 35/2025 अन्वये दिनांक 16 ऑक्टोबर 2025 अन्वये दीपावली किंवा मराठा OBC आंदोलन, धनगर आरक्षण अनुषंगाने सांगली जिल्हा स्थळ सीमा हद्दीत शख, सोटे, तलवारी, भाले, दंडे, बंदुका, सुरे, काट्या अथवा लाठ्या किंवा शारीरिक इजा करण्यासाठी अशी कोणतीही वस्तू बरोबर बाळगण्यास बंदी केली आहे. त्यास अनुसरून महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत दिवस व रात्री सक्त पेट्रोलिंग करून अवैध शस्त्रे बाळगणे विरुद्ध प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाई करण्याच्या सूचना श्री संदीप घुगे, मान्य पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती कल्पना बारवकर, मान्य अपर पोलीस अधीक्षक सांगली व श्री प्रणीत गिल्डा, मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी देऊन अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या विरुद्ध कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग नेमून प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाणेकडील DB पथकाकडील अधिकारी व पोलीस ठाण्यातील सर्व अंमलदार यांना सूचित केले होते. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल बसवराज शिवपुत्र कुंदगोळ यांना दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी गोपनीय माहिती मिळाली की एक इसम मिरज रेल्वे स्टेशनजवळ पिंपळाच्या झाडाखाली दहशत माजवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या विनापरवाना तलवार हत्यार घेऊन थांबलेला असले बाचत खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील वरील पथकास रवाना करून सदर इसमावर छापा टाकून कारवाई करण्याचे आदेश दिले. वरीलप्रमाणे नमूद पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळाले बातमीप्रमाणे मिरज रेल्वे स्टेशनजवळ पिंपळाच्या झाडाखाली पंच फोटोग्राफर ग्रांचेसह जाऊन तेथे सापळा रचून छापा टाकला असता सदर ठिकाणी तलवारीसारखे हत्यारे घेऊन एक इसम थांबला होता. पोलिसांची चाहूल लागताच त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला असता पोलीस पथकाने त्याचा पाठलाग करून त्यास शिताफीने ताब्यात घेतले. त्याचे कब्जातून तलवारीसारखे हत्यार जप्त केले. सदर इसम हा अल्पवयीन बालक असल्याचे समजून आले आहे. त्यांचेकडे अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी दहशत माजवण्याच्या उद्देशाने सोशल मीडियावर रील्स बनवण्याकरिता सदर हत्यार घेतले असल्याचे निष्पन्न झाले.
सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन वाघमोडे हे करीत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस पथकाने अवैध हत्यार बाळगणे विरोधात कारवाईत लक्षणीय सातत्य राखून प्रभावी कारवाई केली आहे. तसेच अशा प्रकारे गुन्हेगारी स्वरूपाचे वर्तन दिसून आल्यास तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे माहिती देण्यात यावी असे आवाहन करण्यात येत आहे.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षका माननीय कल्पना बारावकर मॅडम, तसेच मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी वारंवार सूचित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे दहशत माजवण्याच्या उद्देशाने किंवा इतर काही गुन्हा करण्याच्या उद्देशाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस स्टेशनकडील डीबी पथक अधिकारी अंमलदार यांना सूचित करण्यात आलेले होते. या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना एक इसम हा मिरज रेल्वे स्टेशन येथील पिंपळाच्या झाडाखाली एक हत्यार घेऊन उभा आहे अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तात्काळ पथक रवाना करून सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे विनापरवाना अवैधरित्या एक तलवारीसारखे दिसणारे शस्त्र मिळून आले. आरोपीकडे इतर माहिती घेतली असता आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले. तसेच आरोपीने सदरचे हत्यार हे सोशल मीडियावर रील्स, दहशत माजवण्याच्या उद्देशाने रील्स बनवण्यासाठी सदरचे हत्यार सोबत बाळगले असल्याचे सांगितले आहे. त्या अनुषंगाने आरोपीवर पुढील कारवाई, कायदेशीर कारवाई केलेली आहे. सोशल मीडियावर रील्स बनवणे इत्यादी, दहशत माजवणे इत्यादी करता अशा प्रकारे कुणीही हत्यारांचा जर दिखावा करत असेल किंवा हत्यार बाळगत असेल, अशी जर कुठलीही माहिती नागरिकांकडे उपलब्ध असेल, त्यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे कळवावे किंवा डायल 112वर कॉल करून याबाबत माहिती द्यावी. आम्ही तत्परतेने सदर इसमांवर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
Prabhakar steel Gajjam येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. आजच भेट द्या.